मोठ्या बातमीनं. अंबरनाथच्या राजकारणात एक नवा ट्विस्ट आलेला आहे, कारण भाजप सोबत हातमिळवणी केल्यानं काँग्रेसनं बारा नगरसेवकांना तडकाफडकी निलंबित केलं आणि आता हे निलंबित करण्यात आलेले बारा नगरसेवक भाजपमध्ये येणार असल्याची माहिती भाजप प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाणांनी दिली आहे. भाजप आणि काँग्रेस एकमेकांवर आरोप प्रत्यारोप करताना दिसत आहेत, मात्र अंबरनाथमध्ये शिंदेंच्या शिवसेनेला दूर ठेवत भाजप आणि काँग्रेसनं एकमेकांचा हात हातात घेतलाय. त्यामुळे सर्वात जास्त सत्तावीस नगरसेवक असूनही अंबरनाथमध्ये एकनाथ शिंदे सत्तेपासनं दूर राहिलेले आहेत.
काँग्रेसमधून त्या ठिकाणून निवडून आलेले नगरसेवक हे सर्व त्यांच्याबरोबर असणारी पूर्ण तिकडची काँग्रेसमधली टीम, महिला आघाडी, आजी माजी जे नगरसेवक आहेत आणि पूर्ण टीम ही भारतीय जनता पार्टीमध्ये त्यांनी सर्वांनी प्रवेश केलेला आहे.